So guys, आता झालेले संध्याकाळ आणि आता मी जे बनवते जेवण. आज आहे शनिवार, उपवासाचं जेवण आहे. आणि आज जेवायला स्पेशल बनवलं इथे बिरड्याची भाजी आणि इथे होते टोमॅटोची आमटी. आता फक्त भातच घालायचे, तांदूळ नेसून ठेवले. दोन्ही पण गॅस बिझी. सो थोड्या उशिरात भात घालून घेते. आणि चिऊ गेली ती बाजारात पाणीपुरी खायला आणि आम्हाला पण घेऊन आले. सो गाईज, या पाणीपुरी खायला. टुडे स्पेशल नाश्ता panipuri. Today's panipuri party. So this chutney, ragda and jaljeera waters. Guys, चला पाणीपुरी घेतलेले आहेत, या खायला. एकदा खाऊन झाली परत ना? हं? पाणी कसला? हां, या गाईज पाणीपुरी खायला. सो गाईज, आता आम्ही निघालेले आहेत पनवेलला. सो चला, रात्रीचे वाजलेत आता 8 आणि 8, 7:45 वाजलेत गाईज. आणि आता आम्ही निघालो आहोत पनवेलला. सो चला, त्यांचं काहीतरी काम आहे आणि आकाचा मोबाईल पण आणायचा आहे, तर बोलतात चल सोबत, तर निघले मी पण. चला, हा आम्ही चाललो पनवेलला. तुला तयारी नाही झाली तुझी ती? आम्ही निघलो आता. हं? <laughs> चल तयारी कर, चल. चलो पनवेल. एक बघू. आणि गाईज निघलोत आता मी जायला. चला. दिद्या काय आला?
नहीं यार, आज छुट्टी के दिन भी बॉस ने काम पर बुला लिया, तो वहीं जा रहा हूँ. अगर शाम तक फ्री हो गया तो ठीक है, नहीं तो रहने दूंगा. लेकिन तुम कहाँ जा रही हो परेशान होने?
गेल. मालगाडी, मालगाडी दिसत नाही ना, गेली. सो गाईज, आता आम्ही आले वडाला तलावावरती. सो चला, पनवेल महानगर फेस्टिवल ऑफ लाईफ गाईज बघू शकता. फुल पब्लिक गाईज. आणि पनवेल महानगरपालिका. का दिद्या? हा ओके. दिद्या, दिद्या इकडे बघ.
इकडे बघ बाय.
मस्त आलाय बघा काढा. चार चार फुगे आले ते.
फिर गोल राऊंड. आणि गाईज, आमचे चिऊ बघा कशी बलून पकडून मस्त ये. हा, सोडू नको हा. मस्त छान. आणि बाबा काढतात त्याचे फोटो. कसं काढतात दोघं?
अरे, अच्छा तो आना चाहिए ना.
आला दिसतंय का? आपण दिसत नाही ना जरासं काळं. आणि काही चिवने आमच्या घेतलंय चिवच्या पैशांनी बलून. हा?
बाबू, इकडे बघ. ए बाबू.
तू बघू इकडे छान.
अरे, इकडं मी व्हिडिओ काढतोय. कुठं आहे? कुठं आहे तू?
पनवेलला सांग. खुश झाले सांग मी.
मला
हा. हो, पक्की खुश झाले तुम्ही ना. फुगाच पाहिजे तुला, फुगाच आवडतो. आहे ना, सोड ना तू हात धरू नको बांगडीला, आहे ना, सोड. आणि गाई, आमच्या चिवनी बांगडीला लावलाय बलून. चला कड्याला हा ना.
हा.
आणि बलून घेऊन आम्ही फिरतोय आता. मस्त वाटतंय ना?
नंतर आम्ही सोडू.
हा, नंतर सोडू.
नंतर सोडू आणि नवीन घेऊ.
हे बघ कसलं मस्त वाटतंय बा असं. हा.
नारपोल.
आणि गाईज, मामी आणि मावशी पण आलेत. फिरून झाला फोटो सेशन करून लास्ट बोलते चिऊ मचाले. आणि गुड्डी मावशींची मामी आणि मावशी भेटले.
चाले धुम्म चाले.
बस. आणि गाईज इथं आमचं चालू आहे चिवचं फोटो सेशन. इकडे बघ. फोटोग्राफर बाबा आणि मॉडेल आमची चिव. आणि गाईज बघू शकतात वडाला तलावाचा व्ह्यू किती मस्त वाटतंय, छान एकदम. आणि आमची चिव चिव
आणि चिऊ जवळ आहे फुगा.
चिवचं जवळ बलून चिवचा. सोड सोड बघू. ये.
दाखवू.
हा हा हा. आणि गाईज हे पण इथं फोटोशूट करतात.
इथं दाखवा. मी कशी जातो बघा.
हा
गाईस, मी कशी जातो बघा.
हा गाईज चिव कशी चढते बघा. हा ये. आणि इथं ते करतात फोटोशूट. झाला वाटत.
बाबा, यो आपण अक्का फिरून येऊ आणि फुगा सोडू.
असं मस्त येतं का. आणि काही फुल पब्लिक, फुल पब्लिक आहे इथं, तुम्ही बघू शकता. नुसता फोटो सेशन, इकडे फोटो सेशन, इकडे फोटो सेशन, नुसता फोटो सेशन.
चला धावत जाऊ. धावत जायचं.
आणि इकडे बलून आला आलाय पाठीमाग बघा कसं मस्त. <laughs> नाही?
बाबा, धावत जायचं.
हा?
बाबा, बाबा.
काय बोलते? हिचं तर नुसतं बाबा धावत जायचा, बाबा धावत जायचं, ते तेवढंच सांगते बस.
सगळे डॉक्युमेंट
पब्लिक पब्लिक नुसती पब्लिक. चिऊ ए चिऊ, तुझं तर बलून दिसत पण नाही.
हा, तेव्हा कसं सोडलं बघ वरती.
हा छत्रीला अटकून राहिलंय बलून बघा तिकडं बघ. हा नुसती पब्लिक. बेलवाला बाया पण आहे काही. हा आणि गाईस बलून बलून अडकलेत बघ आता कुणाचे तरी.
अख्खी काढू बाबू, अख्खी काढू. तू काय मला हे समजते का सुपरमॅन?
<laughs> सुपरमॅन बाबा.
हे बोलून काढू ते उडी मारून काढू का?
<laughs> नुसती पब्लिक शूटिंग प्री वेडिंग पण चालू होता गाईस मागाशी.
फुल निसर आला इकडं, मध्ये कोणच नाही कोणी.
हा हा फुल गर्दी आहे इकडं. हा आणि गाईस फुल पब्लिक ना, फुल पब्लिक तरी कमी आहे बोलतात.
फुल फुल कमी आहे तरी.
आणि नुसते
दिवाळीत पाय ठेवायला जागा नको.
हा नुसते गाईज व्हिडिओ काढायला आलेत.
हा
हे येऊन गेले तुम्ही, तुम्ही दिवाळीत येऊन गेलते ना?
हे बा आता, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ आता. हो.
हा ये येऊन गेलते म्हणजे ही जी मजा चालली गाईज बघा. <laughs> नुसते फोटो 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 सेशन, नुसता फोटो सेशन. हा झाला, संपला.
चला सोडू.
काय?
सोडायचं का?
हो.
बाबा सोडायचं.
नाही नाही. हम्म? मस्त. बापरे बापरे. हा. ऐसे ऐसे बघ, इथं बघ कसे मस्त ऐसे. तिकडून ये धावत बघू. हा रेडी चिऊ आमची ऑलवेज रेडी. हा ये बस बस. पब्लिक मध्ये चालली काय फुल. हा ये खिडकी बघा आमची गाईस, खिडकी. बस चल चल चल. कॅशियर, हा कॅशियर आमची बघती काय.
पाणीपुरी जेवण पैसे 150 रुपये दिले ते.
हा ना, आईस्क्रीम घे, आईस्क्रीम पार्टी. हा <laughs> स्प्रेड फेस्टिवल
बदक बरे.
हा आणि गाईस तल्याचा व्ह्यू. आणि इकडं बदक पण आहेत गाईस, इथं माणसं आहेत ते तशी.
मला बघू द्या.
हा बाबा बदक येते बघ मस्त. पिंटे मामाच्या मोबाईल मध्ये दिसून. आणि गाईस प्री वेडिंग शूट, नुसता प्री वेडिंग, नुसता प्री वेडिंग. <laughs> चलो. हा बे भैया रे बे. काही चिऊ आता आमची बलून सोडणार आहे इथे.
सांगितलं.
हा ये गेला चिवचं बलून. कुठे गेला, कुठे गेला? आणि इकडे एन्जॉय बघा, एन्जॉयमेंट फुल. गेला गेला गेला. चलो खुश ए डबू खुश.
आता नवीन घ्यायचा.
हा नाही नवीन घ्यायचा, चल आता नवीन घ्यायचा. नाही नाही. आणि गाईस दिवाळीपासून चालू झाला तर आम्ही येणार येणार राहिला होता. सो आता दिवाळी झाल्यानंतर आलो ना. सो मस्त वाटला, लय भारी वाटला. आमचं पिंट्या भाऊ पण आहे सोबत आमच्या. सो चला मस्त वाटलं ना.
मस्त.
हा बुकीट टेंगुल देते हे जात. नाचते नुसती नाचते जीव ना. इजा नुसतं एकटेच पुढं पुढं सुटले. छोटे छोटे बाबू पण आणलेत गाईज बघा कसे.
हा मत काय चिऊ, काय मौत का कुआ बघायचं आहे का? तिथं मौत का कुआ नाही. काही स्पोर्ट्स बाईक आले तर चिऊ म्हणते मौत का कुआ बघायचं आहे मला. हा? मौत का कुआ नाही है इधर, चल. मस्तच. आता गाईस चिऊ, आमची चिऊची डिमांड वाढलेली आहे. आता लाइटिंगचं बलून मागते चिऊ. हा, डिमांड वाढले इकडे गाईस. आणि गाईस चला, आता आम्ही निघतोय जायला. Bye bye. हे बाई, याला दे. खाली बसतंय बघ कसं. दे बाबू, देते त्याला पैसे. बापरे, नीट दे हातात. हा, बाबूला पैसे दिले ना. बघ तुझा बाबू आहे पण किती हुशार आहे ना. बरोबर ते मम्मीला पैसे नेऊन दिले. काही चिवने आमचे पैसे दिले तर. आणि झाला गाईज आमचा फोटो वगैरे काढून आणि निघलो आता आम्ही घरी जायला. सो चला, मस्त वाटलं हो. Thank you, thank you ना बाबांना. Thank you बोल आणल्याबद्दल. Thank you. चला.
Thank you.
हा, आता चालले चिऊ हॉटेलला जेवायला.
हॉटेलला. आणि हॉटेलचा पण.
चला जेवायला. हा हा, नंतर नंतर ते हे गेलेत मोबाईल आणायला. मोबाईल रिपेअरिंगसाठी दिला होता ना. सो आम्ही गाडीत वेट करतोय त्यांचा. मोबाईल रिपेअरिंग करायला दिला होता, सो आणायला गेलेत आता. आकाचा मोबाईल थोडासा बंद झाला होता, सो रिपेअरिंगला दिलाय तर झालाय आज, म्हणून घ्यायला आलो. सो ते येईपर्यंत आम्ही गाडीत वेट करतोय त्यांचा.
एसी लावले फुल.
एसी लावले नुसतं चिवला आमच्या. AC AC AC.
AC लावले फुल.
आणि आता व्हिडिओ बघते. एसी लावलाय बोलते, फुल एन्जॉय. ओके, आत्ताशी आले. किती, अर्धा तास झाला. हा, अर्धा तास झाला. मोबाईल घेऊन आले का? हा, किती? दोन आहेत, तीन आहेत, तीन तीन आहेत. आत्ताच बंद केली, जास्त गार झालं ना म्हणून.
आईचं आणि पण आईचं.
एक बाबांचा. हा, चलो. आणि गाईज बंद करा. आणि गाईज आम्ही आले हॉटेलला, हॉटेल साई कृपा. आणि काय चिऊ?
बाबा फसवतात.
बाबा फसवतात, पण इथं आज गर्दी बघ किती आहे. फुल इलेक्शन ड्युटी आहे गाईज, इलेक्शन चालू आहे म्हणून फुल गर्दी आहे, जागाच नाही. तर आता आतमध्ये काय माहित नाही जागा आहे का नाही. पिंट्या भाऊ बघायला गेला आमचं. सो चला, आहे जागा, फॅमिली रूम.
आणि या गाईज, काय मागवलंय?
बटर नान, व्हेज कढाई.
हा, व्हेज कढाई. काय आता आमचं नॉनव्हेज खाऊन झालं इकडं, आता व्हेज खातो. काय जीव झाला नॉनव्हेज खाऊन, आता व्हेज खाणार.
व्हेज खाते.
हम्म.
नाही आवडत तुला व्हेज?
<laughs> आवडतं, सगळं आवडतं ना, नाही आवडत नाही. या गाईस, आता आम्ही घेतो जेवायला. स्टार्टर खाऊन झाला. हम्म? मम्मीने ती खाईत बसलेले सांगते लॉलीपॉप. तुम्ही नाही खाला तर मी नाही खाला. मग जेवण.